मिरज तालुक्यातील कळंबी येथील अजितराव घोरपडे विद्यालय व माध्यमिक शाळेने एक अभिनव उपक्रम राबवला आहे. या अंतर्गत शाळेचा व विद्यार्थ्यांचा संपूर्ण अभिलेख एका QR कोडवर सॉफ्ट कॉपीमध्ये अपलोड करण्यात आलेला आहे. असा उपक्रम राबवणारी महाराष्ट्रातील ही पहिलीच शाळा आहे, अशी माहिती शाळेचे मुख्याध्यापक DN Patil यांनी दिली आहे. यापूर्वी 2024मध्ये या शाळेने महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात कोल्हापूर विभागात सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या 5 जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक पटकावला होता. शाळेची गुणवत्ता व सतत 15 वर्ष दहावीचा 100% निकाल यामुळे पहिल्याच दिवशी सर्व वर्गात प्रवेश बंद करण्याची वेळ शाळेला आलेली आहे. आसपासच्या 7 गावातील 500 विद्यार्थ्यांनी या विद्यालयात प्रवेश घेतलेला आहे. संस्थेच्या हिरक महोत्सवी वर्षानिमित्त संपूर्ण शाळा डिजिटल करण्याचा आणि एका QR कोडवर शाळा आणण्याचा नाविन्यपूर्ण उपक्रम मुख्याध्यापक DN Patil यांनी हाती घेतला. गुगल फॉर एज्युकेशन अंतर्गत प्रशिक्षण घेतल्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापकांना एका विशेष ईमेलद्वारे गुगलमार्फत अनलिमिटेड स्पेस शाळेला देण्यात आला. त्यानंतर शिक्षकांना आवश्यक प्रशिक्षण देऊन अवघ्या 6 महिन्यात संपूर्ण शाळा एका QR कोडवर आणण्यात शाळेतील शिक्षकांना यश आले. मोबाईल, शाळेतील स्कॅनर आणि संगणकाच्या साहाय्याने 1965 ते 2025 या 60 वर्षातील आजपर्यंत शिकलेल्या सर्व 6854 विद्यार्थ्यांचे जनरल रजिस्टर स्कॅन करून सॉफ्ट कॉपी अपलोड केल्या. या अभिनव उपक्रमामुळे शाळेतील सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे संपूर्ण कार्यालयीन अभिलेख एका QR कोडच्या माध्यमातून सॉफ्ट कॉपीमध्ये उपलब्ध झाले आहेत. असा नाविन्यपूर्ण अभिनव उपक्रम राबवणारी महाराष्ट्रातील कळंबीची ही पहिलीच शाळा आहे. या संपूर्ण प्रक्रियेसाठी विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी तांत्रिक प्रशिक्षणाद्वारे कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात AI आणि गुगल फॉर एज्युकेशनने अंतर्गत पुरवलेल्या अमर्याद अर्थात अनलिमिटेड स्पेसचा उपयोग करण्यात आला. कोणत्याही बाह्य यंत्रणेची मदत न घेता शाळेतील लिपिक सर्व शिक्षकांनी संपूर्ण शालेय अभिलेख सॉफ्ट कॉपीद्वारे अपलोड केला. यामुळे संपूर्ण शालेय अभिलेखांचे डिजिटलायझेशन करण्यात शाळेला यश मिळाले आहे. QR कोडमध्ये शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे कॅटलॉग, रिझल्ट शीट, सर्व परीक्षांचे निकालपत्रके, बोनाफाईड आणि इतर सर्व अभिलेख स्कॅन करून सॉफ्ट कॉपीद्वारे संकलित केले आहेत. सध्या शाळेत शिकत असलेल्या इयत्ता 5वी ते 10वीमधील सर्व 745 विद्यार्थ्यांसाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा अर्थात AIचा वापर करून स्वतंत्र QR प्रत्येक विद्यार्थ्यासाठी QR code तयार करण्यात आला आहे. या कोडमध्ये विद्यार्थ्यांचे आधार कार्ड, दाखला, फोटो, विविध प्रमाणपत्रांची छायाचित्रे, आभा कार्ड आणि वेगवेगळ्या स्पर्धांमधील सहभागाचे फोटो, व्हिडिओ व प्रमाणपत्रे अपलोड केले. हे QR code सर्व विद्यार्थ्यांच्या निकालपत्रकावरही देण्यात आले आहेत. शाळेत शिकणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याचा जीवन परिचय या माध्यमातून जतन होणार आहे.
मी DN Patil, मुख्याध्यापक, अजितराव घोरपडे विद्यालय, कळंबी. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात कोल्हापूर विभागात ही शाळा प्रथम आलेली आहे. या शाळेने एक अभिनव उपक्रम राबवायचं ठरवलं. 1965 सालाला ही शाळा सुरू झालेली आहे. संपूर्ण शाळेचा अभिलेख एका QR code आणण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. गुगल फॉर एज्युकेशन अंतर्गत या शाळेला गुगलनं एक अनलिमिटेड स्पेस दिला. त्या स्पेसचा उपयोग करून घेऊन संपूर्ण शाळेचा अभिलेख, 60 वर्षाचं विद्यार्थ्याचं शालेय संपूर्ण अभिलेख एका QR कोडवर डिजिटल स्वरूपात एकत्रित करण्याचा अभिनव उपक्रम या शाळेने घेतला आणि असा उपक्रम करणारी ही महाराष्ट्रातली एकमेव शाळा आहे. या शाळेमध्ये अनेक गोष्टी करण्यात आलेल्या आहेत. त्याचा एक नवीन भाग म्हणून ह्या शाळेनं ह्या नवीन कामाचा शुभारंभ केला.
1965 ते 2025 या संपूर्ण 60 वर्षाच्या कालावधीतलं जनरल रजिस्टर आम्ही एका क्लिकवर आणलेलं आहे. यात एकूण 6800पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचं जनरल रजिस्टरमध्ये आम्ही नोंद केलेली आहे आणि हे सगळे नोंद गुगल वर्कस्पेसमध्ये सेफ आहे.
एक विद्यार्थी एक QR code एक डिजिटल फोल्डर ही कार्यपद्धतीचा अवलंब करून आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याला एक QR code दिलेला आहे. यामध्ये आम्ही सर्वप्रथम विद्यार्थ्याचा डेटा एक्सेल व AIच्या रूपात संकलित केलेला आहे. त्यानंतर त्या फोल्डरमध्ये प्रवेश फॉर्म, आधार कार्ड एकत्रीकरण केलेलं आहे आणि त्यानंतर 5वी ते 10वीपर्यंतचा शालेय जीवनपट एकाच फोल्डरमध्ये डिजिटल संचिकेच्या रूपात एकत्रित केलेला आहे.